हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवूया मोरावळा किंवा आवळ्याचा मुरब्बा. आवळ्याचा मुरब्बा किंवा मोरावळा बनवण्यासाठी इथं मी बाजारातून आवळे आणलेत. आवळे छान निवडून घ्यायचेत, ज्यावर डाग नसतील असे आवळे आपण बाजूला काढून घेऊया. हे आवळे आता आपण पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊया. एका कढईत पाणी घालून आपण आवळे उकळून घेऊया. दहा ते पंधरा मिनटं आपण इथं आवळे व्यवस्थित उकळवून घेणार आहोत. दहा पंधरा मिनिटांनी आता आपण हे उकळलेले आवळे एका भांड्यात काढून घेऊया. यातच आता आपण अर्धा किलो साखर घालून घेऊया आणि दोन मिनटं झाकून ठेवूया. नंतर त्यात आपण लवंग, इलायची आणि दालचिनी घालूया. हे आवळ्यांचं मिश्रण आता आपण गॅसवर ठेवून एक तारी पाक होईपर्यंत आपण आवळे आणि साखरेचं मिश्रण उकळवून घेणार आहोत. मोरावळा बनवताना कुठल्याही प्रकारचा पाण्याचा हात लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.